अरे आता कलिंगड घेऊन का स्वयंपाक करणार आहे? कोण आता स्वयंपाक तुला येतो करायला? हा, ग्रेप्स नाही, वॉटरमेलन येते. हा.
पप्पा.
पप्पा आणला. पप्पा कशाला? आजी दिली आहे. पप्पा काय आणतो तुझा? आजी दिली. हा, नको उचलू, पोटात दुखल जुगडी. आ हा, वॉटरमेलन.
पप्पा.
पप्पा नाही, आजी. आजी दिली ना रात्री? हा, आजी आणली. हा हा, बॉल बॅट पण आणली. आजी दिली आणि पप्पा दिली. सगळं त्याला ढकल. कधी काय दिलाय का बघ त्याच्या घरच्यांत तो. पडला. हम्म? नको उचलू, ज जड येते काय. हम्म. तू खात नाही ना, तुला कापून दिला असतं. तू खात नाही. हम्म, तू खात नाही, तू ग्रेप्स खाती. पप्पा म्हणला आज मी ग्रेप्स आणतो. हम्म, पप्पा म्हणला आणतो. हा, आणतो म्हणला. काय घेऊन नाही गेला? मग तू म्हणले ना, तू म्हणायचं ना मला घेऊन चल पप्पा म्हणून. काका पण नाही घेऊन गेला. देवा. हा, मम्मी मारती म्हणायचं. माझी मम्मी मारती. हम्म, हा. हम्म, बॅग. हम्म, हम्म. शाळेत जायला आहे ना? हा, बॉटल.